काय करतो अजय? अरे आपल्याला ते पंचायत समितीला जायचंय.
कशाला?
अरे मावलं ते काम का अधिकारी तो ओळखीचे येतं ते लय ताणलंय मला.
अहो नाही, मग ओळख फिळख काय नाही राहिली आता.
हा ओळख नाही राहिली.
मला कोणी नाही ओळखीत.
ते आपलं तेवढं आजचे दिवस काम करायचं तेवढं चल बाबा, तो हातापाया पडतो पण चल.
हात पाया पडून
हा अरे ते पंचायत समितीच्या लय ताणलं ते ते काय मला मिल बसून देणार काही. आणि तीन तीन येडे मी पार्टी चारतो ना, हॉटेलवर पार्टी चारतो, खरंच चारतो पार्टी.
फुकट कोणी याला मोकळे. खरं का?
मग तर झालं ना, काय पाहिजे ते पार्टी चारतो, पण तू चल.
याचं काय खरं लागत नाही बाबा.
हा आपल्याला गेल्याशी पर्याय ना हो.
अहो नाही जाऊ तात्या, मला लय काम आहे, तुम्ही जा बरं.
हा नाही नाही आता लय नाही बाबा, आजचे दिवस ऐक तू, काही कर पण आजचे दिवस ऐक.
अहो डोक्याचं दही नका करू, जा. बरं चला, बरं चला, पण पार्टी होईल ना?
हा हा पार्टी म्हणजे पार्टी.
होईल ना? चला चला.
अरे
आता कम ओरडता, चला ना.
अरे शर्ट तरी घाल ना मारता, शर्ट तासाच येतो का काय बघ आता. शर्ट घाल, शर्ट घाल, एखादं घाल येतो आपलं शर्ट.
मला वाटलं नऊ बिव घेता
हा नाही नाही तसं नाही, तसाच निघला.
असं आहे का?
काय काय तू भोळा गडी आहे बुवा, तसाच निघाला लगेच कामाला चल म्हणलं की चाल.
चला.
हा आता का शर्ट हे गुंड्या फिट्या घालणार लाव सगळे बटन लाव व्यवस्थित.
अहो बाईच नाही नेला
हाय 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 भाई आहे. अरे अरे तसं नाही तसं नाही
मग गाला ना.
बघ आता.
गाला.
नाही नाही आता आता काय घाल, थांब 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 थांब. अरे असं कसं काय?
ऐका, हसायला येतंय मला बी ते असं शर्ट आहे. काय राव तुम्ही बी घाला घाला, गुंडे गुंडे घाला.
हा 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 हा
मग तुमचं काम करायचंय ना, गुंडे गुंडे घाला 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 घाला.
हा हा हा. अरे ही गुंडी अशी नाही अशी नाही अशी नाही, थांब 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 थांब
तुमच्यासारखे असे पिये पाहिजेत मला.
थांब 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 थांब, अशी नाही अशी नाही. आ.
अरे उलट झालं हो.
नाही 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 बरोबर आहे. चल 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 चल.
अहो असं असं कसं?
आ, नाही नाही काय नाही काय नाही, चल चल.
अहो नाही,
अरे एवढं कोणी बघत नाही, चल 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 चल, उशीर होईल, चल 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 चल. आता काय राहिलं? आता काय राहिलं
अहो अहो मा त्या घड्याला माय काम करायचं सांगितलं, सांगायचं राहिलं ना सालकरला.
गाड्याला? आता काय सांगायचंय
तुला काय फुकट पगार देऊ काय?
त्याला? काय सांगतो, ये बरं लवकर सांगून मग. पळ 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 पळ.
अरे कवा तीन तास झाला ना सकाळपासून. उठ बरं तू, उठ.
काय करायचं?
आणि असले उगे येडा लेवणी कामं करायचं नाही, रप रप उरकायचं. असं असं माणूस आहे ना, असं हल्ला जरा.
हालतो के.
तो लग्न फिग्न करतो ना मग मी, लग्न करायचं ना तू.
हो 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 करता करू ना, आताच कर.
बरं ऐक, रानात जायचं आज दिवसा लाईट आहे, ती ज्यावर खाल्ल्या रानातली भिजून घे आणि माळावरचे कांदे बिंदे भिजून घे.
हं, हां, चालते चालते. चालते मालक.
मी चाललो जरा तालुक्याला, त्या तात्याचं काहीतरी डोक्यावर पडल्यासारखं काम निघत आहेत काही बी.
चालते. चालते चालते मालक.
तो लगीन करी ना.
हो हो.
हा आणि जरा येड्याने करायचं नाही.
हो. चालतंय, तुमच्या सगळे मा मागचे कामं करून घेतो सगळे.
हा तुझ्या सगळं लक्षात येऊ ना. चल आता काय गुतलं हम्म होऊन जाईल,
हा थांबा थांबा मालक. ये ये. हम्म.
फिक्स होणार तुझं, पण तू काम तेवढं करायचं.
चालते चालते.
येऊ का मग?
हा.
काय बोला ना, सांगितलं पण मला आता असं झाली इच्छा बायकोला भेटून यावं.
सांगितलं त्या गाडीला. अरे काय बायकोला भेटतो मारदा, ते काम राहिलं आपलं का बायकोला काय भेटायचं, कुठे पळून चालली का काय? अरे ते सांगितलं तू कामाचं केलं का सगळं शेतातलं? अरे नाही बेटा, हे बघ अगोदर हे आपलं पडलं, हे मग नंतर जा ना मग तू.
इच्छा झाली
आता काय बायकोला भेटतो, चल.
जायचंच होय.
हा चल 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 लवकर.
हा, कस कस काय चाललंय काम?
मजेत.
मजेत.
हम्म.
आ, ब- किती पगार देते तर?
देते ते आ, दहा एक हजार रुपये.
दहा एक हजार.
हम्म.
मजा आहे मग. मला भेटेल का काम तुमच्या इथं?
मालकाला विचारून बघावं लागेल.
मालक केव्हा येणार आहे तर?
तित्रा पारा येते ना ते.
कुठं गेलेत?
आ, तालुक्याला गेले.
तालुक्याला?
हम्म.
कशाला?
काय माहित मला तरी काय माहित. गेलेत कामं सांगितलेत मला, कामं करायचे.
मग आ- का काम कमी आहेत का जास्त आहेत?
लय काम आहेत.
हा, मग दहा हजारात परवडेल का?
काय का आपले आ- आ- आडलं आडला हरी त्याचे गाढवाचे पाय कोण धरी.
असं आहे होय.
हम्म.
नाही मग मला जर कामाला ठेवलं तर आपण दोघं आठ आठ हजार रुपये महिन्याने करू आणि काय होईल मग, कामं कमी येते ना.
हम्म. हम्म. हा येते ना, पण मालकाला विचारावं लागेल ना.
नाही मग आपण काय करू, तो मालक आल्यावर ना विचारून टाकू.
चालतंय.
बरं, मला एक सांग.
बोला.
अं, मालक गेले तालुक्याला, मालकीन असेल ना, आपण मालकीनीनं विचारू ना.
हम्म. चालतंय, विचारू की.
काय कसं काय तर मालकीन कसं काय स्वभावाने?
आ, चांगले आहे स्वभावाने.
चांगले आहेत का?
हा.
मग अं, काही अं, पुढं काही
काय नाही, पुढे काय बोलाय बोलाय काय.
बोला काय म्हणजे कामाचं पुढं काही बघितलं का नाही मग?
हा बघू की, कामाचं बघायचं पहिले.
नाही ते नाही, कामाचं म्हणजे मालकिनीच्या कामाचं काही बघितलं का नाही म्हणलं.
मालकिनीच्या कामाचं आपल्याला तरी काय माहित.
आता काय या माणसाला काही कळतंय असं नाही वाटत बुवा. जाऊ द्या, बघू आपण विचारू.
चालतं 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 चालतं. मालकीन बाईला सांगून सगळे कामं झाले तिथलचे सांगावं लागेल. जातो मग रानात. चल.
मालकीन बाई,
काय रे?
अं, म्हणलो अं, माझ्या इथालचे कामं झाले, मी चाललोय बाहेर. अं, रानात.
मालक कुठे आहेत?
मालक अं, तालुक्याला गेले.
बरं एक काम कर, आत ये घरात.
हा, चालतं
तिथं का उभा आहे? बस ना.
चालतं, बस पण.
अरे इथं बस, इथं वरती बस.
हं.
अरे एवढं लांब का बसतं? इथं बस ना जवळ.
नको, इथेच बरं आहे मी.
इकडे सरक.
बोला.
मला तुला आवडतोस.
नाही, म आ, हे नको.
का नको?
अ, नको.
का?
नको, तुम्ही माझ्या बहिणीसारखे आहात.
काय बहीण बिन काही नाही, तुला करावं लागेल.
नाही.
तू जर नाही केलं तर मी मालकाला वारला तिकडं काय पण सांगेल.
हं. नाही, असं करू नका, असं करू नका, नका असं करू नका.
तसंच करणार मी,
माझे बा ह्याच्या प्रश्न आहे, नका असं करू नका.
तसंच करणार. आणि मालकाला मी काय सांगायचं ते फक्त माझ्या हातात आहे.
नाही. नाही, नका काही सांगू नका.
मग कर गपचूप. मला तू खूप आवडतो.
नको, हे नको.
काय नको?
अ, हे बरोबर नाही.
बरोबर आहे, काय चुकीचं नाहीये.
हं, हं.
आणि तू जर हो नाही बोलला ना, मी पोलीस केस करते तुझ्यावरती जाऊन.
नका, हे नका करू, हे नका करू, तुमच्या पाया पडतो.
हा, पाय पडायची काहीच गरज नाही.
हं.
तू सरळ सरळ राह ना मग.
हं, सरळ सरळ राहतोय ना.
काय सरळ?
हं.
तुला जर हो नसेल बोलायचं तर मी पोलीस केस करते जाऊन.
नका करू, नका, नका आ, हे सांगू नका.
जास्त शहाणपणा तू करू नको.
हं.
आ, कळलं का? हे रडायचं, पाय धरायचे नाटक करू नको.
हं. हं.
एक तर हो बोल, नाही तर मी पोलीस केस करते.
नका ना करू, तुमच्या पाया पडू.
आ हा हा, उठ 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 उठ. पाय पडायची गरज नाही, मी पोलीस केस करते.
हं.
एक तर हो बोल.
हं. हं. नका ना, माझं तुझा फ्युचर खराब होईल. तुमच्या पाया पडतो, सांगू नका.
तुला काय करायचं ते मला फक्त एकच सांगतो, हा किंवा नाही, दोन्ही पर्याय आहेत माझे.
सा- सांग अ, सा- अ, तुमच्या पाया पडतो पण.
काय पाय पडतो?
हं. आ-
पाय बिय काय पडू नको.
हं.
एक तर हा बोल किंवा नाही बोल, मग मी पाहते काय करायचं ते.
आता पण आता नाही, परत.
परत म्हणजे
हं. आता नको.
काय आता नको?
हं. आता बोललं, आता नको.
मी जाते पोलीस केस करायला.
नका.
काय नका?
पोलीस केस करू नका, मला जाऊ द्या.
काय जाऊ द्या, काय करू
हं.
ते मला नको सांगू. मला तू खूप आवडतो, मी बोलले ना तुला.
हं.
अरे, जे आवडतं तोच पळून गेला. काय दम आहे याच्यात? शी, सगळा दिवस खराब केला या नालायकाने. कशाला बोलले काय माहिती मी. नव्हतंच बोलायला पाहिजे. आता काय होतं काय माहित.